आणि देशाबाजूला चिंताधारक अशा प्रकारचा तिथे अजान मालिकांच्या वर या प्रकारचा अत्याचार एखाद्या शैक्षणिक संस्थेच्या सांगामध्ये होतो ही गोष्ट प्रचंड धक्का देणारी आणि साधिकच त्याची प्रतिक्रिया की वदनाफुलच आहे तर अनेक ठिकाणी उंचाय झालेली होती वदनाफूलला जो काही सकार झाला त्याच्या संबंधित सक्त कारवाई करण्याची आवश्यकता आहे आणि ती मागणी सगळ्यांनीच केली अशा भाषणाला अशा प्रसंगाला अंमल राहण्याचा होती अत्यंत सतर्क राहिलं पाहिजे आणि ग्रह खात्याची यंत्रणा अतिशय सतर्क राहून एक तर याला आवड राहणार पाहिजे आणि जिथं घरच असेल तिथं अतिशय कठोर अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे कारण जे काही बोलण्यात आलं ते वर्ण होतं तेच नव्हतं दुर्दळानं त्याच्यानंतर तीन चार दिवसामध्ये कुठे ना कुठंतरी काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी अन्य ठिकाणी सुद्धा होतात असं दिसतंय कुठं बालकांचा वालिकेचावर अत्याचार असेल काही ठिकाणी मुलींच्यावर अत्याचार असेल हे तिथं आपल्या राज्यामध्ये दुर्दळानं दिवसेंदिवस वाहत आहे असं पाहायला मिळते आणि याच्याबद्दल ते लोकांच्या पासणारा उद्वेग राग हा व्यक्त करण्याच्यासाठी त्यांनी एवढी संघर्षाची भूमिका घेण्याच्याऐी एक दिवसाचा भंड करून आणि तो भंद अत्यंत शांततेनं फार वाढून त्याच्यातून जेव्हा आम्हाला व्यक्त करण्याची काळजी घ्यावी या हेतून हा कार्यक्रम विद्याचा निवडाचं आयोजन केलेलं आहे माझ्या पक्षाचं सगळं सरकारी तर सहभागी होतीलच पण या प्रश्नाचा संबंधी असता असलेला महाराष्ट्राचा प्रत्येक घटक एकामध्ये सहभागी व्हावा तो बंद अत्यंत शांततेनं व्हावा आणि या बंदच्या माध्यमातून हे जे काही प्रकार राजे होत आहेत त्याच्या त्याच्यासंबंधीच्या तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये व्यक्त राहाव्यात हा त्याचा हेतू आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आपल्या मुलीनवाडींच्या भवितण्याच्यासाठी एक जन्म तयार करायला उद्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होती आणि त्यातल्या उच्च न्यायालयामध्ये एक याचिका करण्यात आलेली आहे सदावर त्यांच्या वतीनं उद्याच्या बंदच्या संदर्भ आणि अडीच वाजेच्या दरम्यान त्याच्यावरती सुनावणी होऊन सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जे आदेश दिलेले बंदच्या बाबतीमध्ये अनेक वेगवेगळ्या वे केसेसमध्ये त्याच्यावर त्याच्या अनुसरूनच निर्णय घेतला जाईल असं उच्च न्यायालयानं सकाळी झालेल्या सुनावणीत म्हटलं आणि जी याचिका राजकीय हेतून प्रेरित आहे असं न्यायालयानं सुनावलं दुपारी हिरिंग होईल तेव्हा केवळ सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही हा कन्सर्न लक्षात घेऊनच बंदबाबत सुनावणी करू असं उच्च न्यायालयानं म्हटलंय आम्ही काय कोणी तिथे गेलेलो नसतो पण माझ्या मते कोण कोणा कुस्त राजकीय फट यायत होता असा फटा झाल्याच्या नंतर हे राजकीय होतं आणखीन काहीतरी टीका चौफी करणं हे योग्य नाही मुख्यमंत्र्यांनी असं बोललेलं नसते तर वर झालं असतं हा प्रश्न आपल्या संवेदना व्यक्त करण्याचा उद्देश आहे लोकांच्या त्या अस्वस्थच आहे आणि जिथं कुणीही राजकारण आणलेलं आहे लोकांचं लोकांच्या मनातून नव्हतं किंवा अशा प्रकारचे काही गोष्टी त्यासंबंधी राज्य हे हेतून काही करावं हा केवळ बालिकेंच्या वेळच्या अत्याचाराच्या संबंधीच्या तीन व्यक्त करतो यापेक्षा दुसरं काही नाही आणि

<coughs> ते थांबत नाही हे वाढते असू शकते दिसते आणि त्याच्यासाठी शेवटी समाजाला जागृत कर करावं लागेल कुटुंबातल्या घटकांनासुद्धा जागृत करावं लागेल आणि शासनाची कायदा सुव्यस्थेची यंत्रणा आहे तिला जागृत करावं लागेल मी कुणाला दोष या ठिकाणी देत नाही पण हे न घडण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते एका शांततेच्या चौकटीत राहून कर्जाची काळजी कर ही सगळ्यांनी घ्यावी याथा म्हणजे एक लोकांचं दान तयार करावे यासाठी दुसरा याचा हेतू दुसरा कक्ष नाही आहे जी प्रोटेस्ट प्रोटेस्ट झाली त्या मध्ये जवळपास तीनशे लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले ज्यांनी बदलापूरला आंदोलन केलं आणि रेल्वे रोको केलेला होता त्यातल्या अनेक जणांचं असं म्हणणं आहे की ते रेल्वे पकडण्यासाठी स्टेशनवरती गेलेले होते किंवा या अशा पद्धतीनं या विषयात झालेल्या प्रोटेस्ट वर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली पत्र अ जामीनपत्र अधिक संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन आली त्या रिॲक्शनच्यामुळे लोक एकत्र आले आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या शांततेने केल्या असं असताना त्यांच्या खचरे भरणं अटक करणं या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही राज्य सरकारने घर खात्याने याच्याकडं अधिक संवेदनशील व्हावं याची आज आवश्यकता आहे राज्यातील साखर कारखान्यांचा एक विषय आहे आपल्या राज्यातील साखर कारखान्यांचा सॉरी कोटी एनसीडीसी सतरा कारखान्यांना राज्य सरकारने देऊन कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलेलं होतं हे सगळे सत्ताधारी आहेत विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांच्या कारखान्यांना पात्र असूनही कर्ज दिलेली नाहीत आपल्या अशोक बापूंचं घोडगंगा कारखाना सुद्धा त्याचं उदाहरण हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टाने फटकारलंय सरकारला हे वितरण थांबवा कर्ज वितरण हे आणि कृषी औद्योगिक उभारणीमध्ये शासनाचा आत्तापर्यंत दृष्टिकोन हा तो कुठल्या राजकीय भाषाचा हा लढण्याचा कधीही नव्हता यावेळेला राज्यात कृषीचा परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे कारखानदारीचा काही निवड संकटात आली यापूर्वीसुद्धा असं घडलं होतं आणि असं ज्यावेळेस घडलं त्यावेळेस राज्य सरकार एक नीती तयार करते ती नीती सगळ्या अडचणीत असलेल्या संस्थांना लागू करतात या ठिकाणी ही नीती केली पण ते नीतीचा लाभ राष्ट्रीय दृष्ट्या सोयीच्या फापच्या कारखानदारीनाच देता येईल असा दृष्टिकोन त्यांच्या ठिकाणी सांगला आणि हे कधी असं घडत नव्हतं दुर्दैवाने हे घडलं म्हणजे त्याच्यामध्ये सत्ताधारी फर्श असो ते आम्ही कुणी असो आम्ही या वेळेला सदनामध्ये जायचं किंवा शासनामध्ये जायचं ठरवतो त्यावेळेला आम्हाला सफद घ्यायची असते आणि सपथ घेताना त्या सफलतेचा मृतदार्थ माझा निर्णय घेण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन कुणाच्या उद्या वाट किंवा वेळ हा न ठेवता निराने जाही अशी शपथ घेतलेली असते आणि अशी शपथ घेतल्याच्या नंतर या कारखानदारीचे जे कारखाने आपल्याला राजकीय सुरेच्या वाटत नाहीत त्यांच्याबद्दलचा ना? वेगळा दृष्टिकोन घेणं हा संस्थेचासुद्धा भंग आहे पण तारतण्य ठेवायचं ही भूमिका घेतली राज्यकर्त्यांनी तर त्याचं काय भाष्य करायचं दुर्दैवानं त्या भागातल्या त्या शेतकऱ्यांना यांच्या राजकीय अभिवेष्यभाई त्रास सहन करावा लागेल जसं उदाहरण तुम्ही सांगितलं की असं खराव असो किंवा उभत संस्थेचा कारखाना असो अशा कारखान्यातल्या शेतकऱ्यांना हे सहन करावं लागते असं त्यांनी आज मला काही गोष्टी सांगितल्या त्यांचे दोन फश्न कारण आम्ही लोकांनी थोडा हस्तक्षेप केला त्या समोर सुटलेत किंवा सुटत आहेत दिसतं आहे आणखीन काही इश्यूज आहेत त्यांची अशी इच्छा आहे की ते फक्त राज्य सरकारच्या समोर मांडावेत मी त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या नावानं महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं ने घेतली ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेस घेतली आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला हे माझ्या पक्षापासून मी सी व्ही सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इन्सेस नाही आमच्याकडून कोणाला फोजेक्ट करायचं नाही आम्हाला महाराष्ट्रातलं सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारावर वा, या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही कुणी असणार नाही माझा तो प्रश्नच नाही आणि त्यामुळे हा प्रश्न आत्ता एवढा उभा करण्याच्या सवयीची काही आवश्यकता नाही आज लोकांना पर्याय हवा तो पर्याय कसा देता येईल याचं लक्ष केंद्रित करूया विधानसभा निवडणुकी अनेक नेते आमदार आपल्याकडे इच्छुक आहेत देण्यासाठी बच्चू गोड भेट घेतली समर्जित घाटगेंचं नाव आघाडीवर आहे की पवार साहेबांसोबत येतील इंदापूर मधनं एक दोन नावे आहेत यापैकी संपर्क होऊ पक्षासोबत किंवा आपला निर्णय काय असणार या सगळ्यांना असं नाही तुम्ही सांगता अशी काही नाही काही लोक भेटतात नाही असं नाही त्यांनी काही वेगळी भूमिका घ्यायची तयारी ठेवी असं बोलतात पण प्रत्यक्ष ढेल चौदाला आवश्यक विश्वास ठेवतो कदाचा कोणापुरता जो इशू तुम्ही या ठिकाणी सांगितला मला असं वाटतंय की बहुतेक तीन तारखेला मी कागदला जातोय आणि कागदला गवी चौकात तिथं एक जाहीर सभा घ्यावी असा कागद करण्याचा भयंकर आग्रह आहे से या परिसरातले जुने सहकारी बापू पठारे सुद्धा बापूसाहेब पठारे सुद्धा तुम्हाला भेटून गेलेत पुणे जिल्ह्यापुरत सत्यशील शेरकर बापूसाहेब पठारे ही काही तुमच्या लेखी निश्चित झालेली नावं असतील आम्ही सगळे अनेक फळसाहेब एकत्र काम करतो अशा कामाच्या निमित्तानं भेटतात या दुसरं काही नाही आज उमेदवारांची निवड त्या ही स्वतः आमच्यात अजिबात नाही माझी माहिती असे की तीन पक्ष आता येथे येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकरता होतं आणि माझी इच्छा आहे की बाकीचे दहावे पक्षसुद्धा याच्यामध्ये यावेत या तीन पक्षाच्या प्रमुखांची एक बैठक झाली ती बैठक मतदारसंघ कोणी कोणते लढावेत यासंबंधीचा विचार निर्णय करायला आयोजित केली होती वरला होता इशाऱ्यामुळं त्या बैठकीचा अजेंडा वर्धा आणि यानंतर सत्तावीस तारखेचा आसपास हे पक्षाचे लोक एकत्र असतील मी त्याच्यात नाही आहे 私たちの動きを見つけのは、私たちきを見つけたのは、私たちの動きを見つけたのは、私たちの動きを見つ a たのは、私たの動きをつけたつけたのは、私たちの動きを見つけたのは、私たちの動きを見つけつは、私たちチチの動きを見つけたのは、私たちの動きを見つけたのは、私たちの動たのは、きを見つけたのの動きを सर तुम्हाला सी ची सिक्युरिटी ऑफर केली आहे राजकारणात या अशा पद्धतीच्या सिक्युरिटीज विरोधी पक्षाला देणं याला एक पोलिटिकल विजिलन्सचा भाग समजला जातो त्यांच्या हालचाली काय किंवा त्यांना कोण भेटतं याच्या बारीक नोंदी गृहमंत्रालयाला कळाव्यात केंद्रीय गृहमंत्रालयाला म्हणून सुद्धा ही सिक्युरिटी असते असं असे संकेत आहेत तुम्ही एकतर ही सिक्युरिटी घेतलीय का दुसरी गोष्ट तुम्हाला खरंच असं वाटतं का की या विधानसभेच्या निवडणुका बघून पोलिटिकल व्हिजिलन्सचा मोटिव्ह सुद्धा या सिक्युरिटीचा असू शकतो असं मी नाही घेतलं करू इच्छित आता मी अशी फार सिक्युरिटी देऊन फार सोशल नाही सेक्युरिटी सुद्धा मला महाराष्ट्र सरकारने सिक्युरिटी दिली की आताच नाही काही कोळस आहे आता हा निर्णय केंद्र सरकारने घेतला कारण मी केली आणि माझ्या कामात असं घातलं गेलं 私たちは、私たちは、私たちは、私、ま、たちは、私た、ま、ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たなは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私は、私たちは、私たち आम्ही या निष्कर्षाचे आलेलो आणि त्यासाठी आम्हालाही करावाचं वाटतं असं त्यांनी सांगितलं बघूया थ्रेट परसेप्शन संदर्भात मीच विचारलं थ्रेट परसेप्शन तुमच्याकडे काय आहे का ते मला सांगू शकले नाही आणि जे अधिकारी होते सिनियर अधिकारी होते पण होम मिनिस्ट्रीत जिथे निर्णय घेतला जातो त्या फटीचे ते नव्हते त्यामुळे त्यांना कृती प्रक्रिया ही माहीत असते ठीक आहे